ज्यावेळेस एखादा शेतकरी आत्महत्या करून मरतो ना, तर त्याची किंमत ही 1 ते 1.5 लाखात असती. रेल्वे अपघातात जर एखादा व्यक्ती मेला ना, तर त्याची किंमत 3 ते 4 लाख रुपये राहते. आणि जर विमान अपघातात एखादा व्यक्ती मेला ना, तर त्याची किंमत 10 ते 15 लाख राहते. मग फक्त शेतकऱ्याच्या जीवाची किंमत ही शून्य. 1 लाख रुपयात तुम्ही एक शेतकरी विकत घेता, हा 500 रुपयात त्याचं मतदान विकत घेता. मग तुम्हाला लाज वाटत नाही का? का शेतकऱ्याच्या जीवाशी आपण का खेळतो? शेतकऱ्यांना वीज रात्रीची का देतो? विचार करा माझ्या शेतकरी भावांनो, या गोष्टीचा विचार करा आणि नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. जर आपल्याला हे बदलायचं असेल ना, तर याची सुरुवात शेतकऱ्यांना स्वतःपासून केली पाहिजे. स्वतः पुरतंच ज्यावेळेस तुम्ही पिकवताना त्याच वेळेस हे दिवस बदलतील. तुम्ही जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा म्हणून तुम्हाला डोक्यावर घेतलं जातं, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी काहीतरी मागता त्यावेळेस तुम्हाला पायाखाली घेतलं जातं. ही वस्तुस्थिती विचार करा आणि व्हिडिओला नक्की कमेंट करा. राम राम भावांनो बहिणींनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, नगर जिल्ह्यात शेतकऱ्याची अवस्था इतकी बिकट झालेली आहे सध्या. एक तर मुळात मागच्या वर्षी पाऊस कमी प्रमाणात झाला, बरं त्याच्यातून थोडंफार शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांच्याकडं पाणी साठवण्याची हे होतं त्यांनी पाणी साठवलं. उदाहरणार्थ शेततळ्यात, अशा परिस्थितीत त्यांनी कशी तरी पिकं जगवले. कोणत्या आशेवरती की यावर्षी पावसाळा लवकर येईन, बरोबर. मग शेतकऱ्यांनी त्याची काळजी घेतली त्या पिकाची, म्हणजे पोटच्या पोराला जपता येईल अगदी अशा पद्धतीनं शेतकऱ्याला सनी ती पीक जपलं. पण परिस्थिती अशी झाली, त्याला आशा होती का यावर्षी पाऊस लवकर पडेल आणि त्याच्या आशेनुसार पाऊस लवकर आला. पण शेतकऱ्याची दुसरी अपेक्षा अशी होती की गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जे जे राजकीय पक्ष म्हणले होते की शेतकऱ्यांसाठी आम्ही कर्जमाफी देऊ, तर शेतकऱ्यांना वाटत होतं का कर्जमाफी आपल्याला भेटन, पण शेतकऱ्याला हे माहीत नव्हतं का त्या कर्जमाफीचं शेतकऱ्यांपुढं गाजर दाखवलं जाईल. आणि अगदी तशाच पद्धतीनं सरकारी यंत्रणेनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं एक गाजर दिलेलं आहे, एक भुशातले भाले म्हणता येईल अगदी तशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी आहे. म्हणजे कर्जमाफी केलीच नाही, त्या गोष्टीचा त्यांनी विचार सुद्धा केला नाही. आत्ता मागच्या आठवड्यात, मागच्या पंधरवाड्यात प्रहार संघटनेचे, प्रहार पक्षाचे बच्चूभाऊ कडू हे उपोषणाला बसले होते. त्यांच्या काही मागण्या होत्या. त्या मागणीतली सगळ्यात मोठी मागणी होती का शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी ही भेटली पाहिजे. तर तुम्ही विचार करा, एवढा मोठा नेता, ज्या नेत्याचे आमदार होते, पंचायत समिती त्यांच्याकडे, ग्रामपंचायत त्यांच्याकडे, अशा नेत्याच्या उपोषणाला आपल्या मुख्यमंत्र्यांनी जाणं टाळलं. ते त्या याला गेलेच नाही, दुसरे माणसं पाठवले, पण स्वतः मुख्यमंत्री या गोष्टीकडे अजिबात गेले नाही. मग तुम्ही विचार करा, जे पक्ष, कोणताही पक्ष असो बरं का, म्हणजे याच्या आधीचा जो होता तो पण आणि आत्ताचा पण, याच्या आधीच्या पक्षाला थोडं कमी मार्क द्यावं लागते, म्हणजे जास्त मार्क द्यावं लागते. कारण उद्धव साहेब ठाकरे हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी निवडणुकीत दिलेला शब्द पूर्ण पाळला होता. त्यांनी निवडणूक झाल्यानंतर मला वाटतं पहिल्याच विधानसभेच्या हंगामात त्यांनी पहिल्याच याच्यात कर्जमाफी केली होती. संपूर्ण शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी त्यांनी केली होती. अगदी तळागाळातल्या शेतकऱ्यापासून धनदांडग्या शेतकऱ्यापर्यंत. म्हणजे आमचं म्हणणं असं आहे का शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊच नका, ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी करा. जे शेतकऱ्यांकडं कोट्यवधीची इस्टेटी आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी अजिबात करू नका. काही शेतकरी असे आहेत का त्यांच्याकडं भरपूर असा पैसा आहे, त्यांना कर्जमाफीची अजिबात गरज नाही. <coughs> त्याच्यात मला एक वाक्य आठवलं. काही वर्षापूर्वी आपल्या एका पक्षाचे नेते तुरीच्या भावावरून शेतकऱ्यांना बोलले होते का शेतकऱ्याच्या शेतमालाला किती भाव दिला, काही केलं तरी रडतात साले. हा शब्द मला आठवला. त्याच्यानंतर मला दुसरा शब्द आठवला की शेतकरी कर्ज काढून पोरींचे लग्न करतो, शेतकरी कर्ज काढून दारू पितो. हे शब्द मला आठवलेत बऱ्याचशा नेत्यांचे. म्हणजे तुम्ही विचार करा, ह्या लोकांना शेतकरी हा फक्त मतदानापुरता पाहिजे, यांना शेतकऱ्याचं फक्त मतदान पाहिजे, यांना शेतकऱ्याचे म्हणजे जी कठीण परिस्थिती शेतकऱ्याची ती यांना नकोय. कोणताही पक्ष असू द्या, मागचा असू द्या, आत्ताचा असू द्या किंवा इथून पुढचा येणारा असू द्या, त्यांना शेतकऱ्याचं फक्त मतदान हवंय, त्यांना शेतकऱ्याची काळजी नाहीये कोणालाच. आता तुम्ही विचार करा, ह्या राज्याचा, देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती. तुमचे जे प्रत्येक उद्योग आहेत हे सगळे उद्योग शेतीवर आधारित कच्च्या मालावर चालत आहेत. पण मग ज्या कच्च्या म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही ऊस 3 रुपये किलो ना, ऊस 3 रुपये किलो नाही आणि साखर 50 रुपये किलो नाही. विचार करा तुम्ही. हा 4 रुपये किलो ना सोयाबीन आहे.
40 रुपये किलोने. आणि तेल काय भाव हो? गोड तेल काय भाव आहे? म्हणजे तुम्ही विचार करा, शेतकऱ्याचा कच्चा माल वापरायचा, त्याच्यावर आधारित उद्योगधंदे वाढवायचे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचा नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण याच्यावरती जो बोलायला जाईन, आता मी मागं ह्या विषयावरती, शेतकऱ्याच्या विषयावरती भरपूर असे व्हिडिओ टाकले होते, तर माझं चॅनल बंद पाडण्यात आलं होतं. म्हणून मग मी पण आता जी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे का, या परिस्थितीनुसार शेतकऱ्याला आता सध्या कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. आणि तुम्हाला आम्ही सत्तेत बसवलं कशा करता, तर शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसवलं होतं, नाही का तुम्हाला तुमचीच मजा करायला. अहो तुम्ही योग दिवस साजरा करता, योग दिवस, पण तुम्ही कधी शेतकऱ्याचा दिवस साजरा केला का? शेतकऱ्याचा दिवस साजरा होतो, पण शेतकरी मेल्यानंतर 13व्या दिवशी त्याचा दिवस साजरा होतो. या गोष्टी तुम्ही विचार करता का? कधीच करीत नाही आणि करणार पण नाही. आता हे बघा तुम्ही, हातातोंडाशी आलेलं पीक हे, जर पाऊस नाही आला तर हे जळून जाणार, आणि हे पीक जर जळालं तर त्या शेतकऱ्यांनी कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? आपले कृषीमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे हेच जनतेला कळत नाहीये लवकर, कारण वर्षाला कृषीमंत्री बदलू राहिला आणि 1.5 वर्षाला मुख्यमंत्री बदलू राहिला. त्याच्यामुळे ह्या राज्याची परिस्थिती काय आहे आणि कसं होणार आहे हे अवघड आहे. जाऊन दे, आपल्याला काही बोलायचं नाही. मला एक गोष्ट कळत नाही का, बँक 10:30 11ला उघडती, बरोबर आहे की नाही? तलाठी ऑफिस 10:30 11ला उघडतं. तुम्ही कोणतीही सरकारी गोष्ट घ्या, सरकारी कंपनी घ्या, ती 10:30 11ला उघडती. म्हणजे त्या माणसं जे कामाला आहे तिथं हे 10:30 11ला कामावर जातात, पण शेतकऱ्यांसाठी लाईट ही रात्रीची दिली जाते का? शेतकरी माणूस नाही का? तुमच्या कंपनीत असणारे माणसं हे माणसं आहेत आणि शेतकरी माणूस नाही आहे का? सांगा तुम्ही, शेतकऱ्यांकडं जीव नाही आहे का? जर एखादा शेतकरी रात्री पाण्याकडे जर चालला ना तर त्याची बायको त्याच्या सोबत जाती का? तर बिबट्या बिबट्या येईन म्हणून. रात्री इचू काटा आहे, साप आहे, यांना मला सांगा तुम्ही आतापर्यंत का शेतकरी जर मेला ना आत्महत्या करून, ज्यावेळेस एखादा शेतकरी आत्महत्या करून मरतो ना तर त्याची किंमत ही 1 ते 1.5 लाखात असती. रेल्वे अपघातात जर एखादा व्यक्ती मेला ना तर त्याची किंमत 3 ते 4 लाख रुपये राहते. आणि जर विमान अपघातात एखादा व्यक्ती मेला ना तर त्याची किंमत 10 ते 15 लाख राहते. मग फक्त शेतकऱ्याच्या जीवाची किंमत ही शून्य. 1 लाख रुपयात तुम्ही एक शेतकरी विकत घेता.
हा, 500 रुपयात त्याचं मतदान विकत घेता. मग तुम्हाला लाज वाटत नाही का? का शेतकऱ्याच्या जीवाशी आपण का खेळतो? शेतकऱ्यांना वीज रात्रीची का देतो? विचार करा माझ्या शेतकरी भावांनो, या गोष्टीचा विचार करा आणि नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. जर आपल्याला हे बदलायचं असेल ना, तर याची सुरुवात शेतकऱ्यांना स्वतःपासून केली पाहिजे. स्वतः पुरतंच ज्यावेळेस तुम्ही पिकवताना त्याच वेळेस हे दिवस बदलतील. तुम्ही जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा म्हणून तुम्हाला डोक्यावर घेतलं जातं, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी काहीतरी मागता त्यावेळेस तुम्हाला पायाखाली घेतलं जातं. ही वस्तुस्थिती विचार करा आणि व्हिडिओला नक्की कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.